होतं सोहळा आणि या सोहळा कथासंग्रहातील एक कथा मी आज निवडलेली आहे कथाकथनासाठी. ती आहे एक प्राणांतिक उपोषण. एक विनोदी कथा आहे. ती मी 7 मिनिटात बसवली, त्यामुळे थोडक्यात आधी पार्श्वभूमी सांगते की जनोबा रेगे ही व्यक्ती रामजी सबनीस या व्यक्तीकडून 500 रुपये घेते. का? तर केरळहून धंद्यासाठी नारळ आणून देतो.
हा, याच्यामुळे गोंधळ होता.
तर बरेच दिवस होतात, एक महिना उलटतो तरी जनोबा रेगे नारळही आणत नाही आणि 500 रुपयेही बुडवतो. त्यामुळे रामजी सबनीस हे जनोबा रेगेच्या शोधात आहे. तर रामजी सबनीस शोधत शोधत जनोबा रेगेच्या घरी येतात. जनोबा रेगेसारखीच एक व्यक्ती समोर येते. रामजी सबनीस म्हणतात की माझे 500 रुपये काढ, जे तू धंद्यासाठी घेतलेस. जनोबा रेगे म्हणाले, कधी घेतले होते? तर म्हणाले, अरे महिन्याभरापूर्वीच तू 500 रुपये माझ्याकडून धंद्यासाठी नारळ आणून देतो म्हणून सांगून घेतले होतेस. त्याबरोबर जनोबा रेगे हसायला लागला आणि म्हणाला की माझे तर 10,000 बुडाले, जनोबाने माझ्याकडून 10,000 रुपये घेतले. ते म्हणतात, अरे मग तू कोण आहेस? मी तर कान्होबा आहे आणि जनोबा तो माझा जुळा भाऊ, त्यानेच माझ्याकडून 10,000 रुपये घेतले. रामजी हताश झाले, म्हणाले मग माझ्या 500 रुपयाचं काय? जनोबा म्हणाला, तुमचं नशीब, जर आला जनोबा घरी तर माझे 10,000 आणि तुमचे 500 मी दोन्ही घेऊन ठेवतो. हताश झालेले रामजी पुन्हा घरी परतले. 4-8 दिवसानंतर चौकशी अंती त्यांना कळलं की जनोबा हाच कान्होबा आहे. त्यामुळे रागाच्या भरात रामजी पुन्हा जनोबाकडे आले. जनोबा म्हणाला, कोण हवंय? ते म्हणाले, माझे आधी 500 रुपये काढ. तो म्हणाला, अहो मी कान्होबा आहे, जनोबा नाही. ते म्हणाला, चुप, तूच जनोबा आहेस, तूच कान्होबा आहेस, माझे 500 रुपये आत्ताच्या आत्ता दे, नाहीतर मी प्राणांतिक उपोषण करेन. त्याप्रमाणे रामजी अंगावरचा कोट काढून ठाण मांडून जमिनीवर बसले. जनोबा शांतच होता. थोड्या वेळाने जनोबा आत गेला आणि त्यांच्यासाठी चौरंग घेऊन आला. रामजींना वाटलं की खरोखरच काहीतरी परिणाम झाला आपल्या बोलण्याचा. जनोबा म्हणाला, अहो रामजी, प्राणांतिक उपोषणच करायचं आहे तर असं जमिनीवर बसू नका, छान चौरंगावर मांडी घालून बसा. रामजी मांडी घालून बसले. उपोषणाला सुरुवात झाली. एक दिवस गेला, 2 दिवस गेले, हळूहळू रामजी खंगू लागले. तरीही जनोबावर काहीच परिणाम होत नव्हता. नंतर 2 दिवसांनी जनोबा आला. त्याने रामजींच्या गळ्यात एक शेवंतीचा हार घातला, त्यांच्यासमोर उदबत्ती लावून ठेवली. रामजी म्हणाले, आता हे काय नवीन? तो म्हणाला, अहो तुम्ही प्राणांतिक उपोषण करताय, थोड्या धार्मिक भावना जागृत होतील, तुम्हाला प्रसन्न वाटेल. ते म्हणाले, त्यापेक्षा तू माझे 500 रुपयेच का देऊन टाकत नाहीस? तू मला 500 रुपये दे, लगेच मी माझं प्राणांतिक उपोषण सोडतो. ते म्हणाले, छे छे, असं काही करू नका, मी तुमचे 500 रुपये तुम्हाला मिळवून देतो.
तुम्ही तुमचं प्राणांतिक उपोषण चालूच ठेवा. अजून 2 दिवस गेले. हळूहळू रामजी जास्तच खंगू लागले. त्यानंतर जनोबाने चौरंगाभोवती गाद्या आणून ठेवल्या, मानेभोवती उशी ठेवली आणि जेवढी काळजी घेता येईल तेवढी जनोबा घेत गेला. रामजी म्हणाले, अरे एवढं सगळं करण्यापेक्षा निदान म्हण तरी की मी तुझे 500 रुपये देणं आहे, मी लगेच उपोषण सोडतो. तो म्हणाला, असं काही करू नका, अहो मी पूजेचं आयोजन केलंय जनोबा परत यावं म्हणून. थोड्या दिवसांनी बघितलं तर रामजी शांत बसले होते आणि लोकांचा घोळका आत आला. कोणी नारळ आणत होते, पैसे आणत होते, हार घालत होते आणि रामजींच्या समोर फुलांचा ढीग, पेढ्यांचा ढीग, कोण 11 रुपये ठेवत होते, 51 रुपये ठेवत होते, नारळाचा ढीग जमा झाला होता. रामजींना काहीच समजत नव्हतं. त्यांच्या कानावर शब्द पडत होते. जनोबा समोर बसलेल्या लोकांना सांगत होता. काही तुटक तुटक शब्द त्यांच्या कानावर पडले. अनुग्रह, समाधी, हिमालयात वास्तव्य, दर्शन. रामजी आपले शांत बसून राहिले. थोड्या वेळाने लोकांचा एक घोळका आत आला. त्यांनी जोरजोरात झांजा पिटत आरत्या म्हणायला सुरुवात केली. समोर कापुराची ताटं घेऊन रामजींच्या समोर होते. तो कापुराचा वास, आवाज, उष्मा, गरमी याने रामजींना भयंकर त्रास होऊ लागला आणि त्यांना मूर्छा आली. आणि रात्री जेव्हा त्यांना जाग आली त्यावेळी त्यांच्यासमोर एक समई तेवत होती आणि नारळाचा ढीग होता. बाकी पैसे, पेढे, फुलं ह्यातलं काहीच नव्हतं. कसा बसा भिंतीचा आधार घेत रामजी इमारतीच्या बाहेर आले. इमारतीच्या बाहेर एक फळा लावलेला होता. त्यावर लिहिलेलं होतं, खुश खबर, खुश खबर, खुश खबर, दत्त महाराजांचे शेवटचे अवतार दिगंबर स्वामी यांचं हिमालयातून आगमन झालेलं आहे आणि ते आता अनंतात विलीन होणार आहेत, तर तुम्हाला शेवटच्या दर्शनाची संधी आहे. त्यांच्या पादुका आणि मंदिर यासाठी देणगी जमा केली जात आहे. रामजींना वाटलं आपण आता खरंच अनंतात विलीन होतोय की काय. कसे बसे रामजी घरी परतले. घरी परतल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपला कोट आपण जनोबाकडेच विसरलोय. 4 दिवसानंतर रामजी परत जेव्हा घराच्या बाहेर फिरायला पडले त्यावेळी समोरून जनोबा येत होता. जनोबाच्या अंगात रामजींचा कोट होता. जनोबा रामजींच्या जवळ आला, पण त्याने काही रामजींना ओळख दाखवली नाही. कदाचित रामजींच्या अंगात कोट नव्हता म्हणून कदाचित जनोबा त्यांना विसरला असेल. धन्यवाद.